जय शिवराय, जय लहूजी, जय महाराष्ट्र. तर आज खूप दिवसांनी मी आलेलो आहे लाईव्हला. सगळ्यांचाच माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. माझा लाईव्ह तुम्ही कुठून कुठून बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्याला ही विनंती आहे. बाकी तुमचे जेवण वगैरे झाले का नक्की कमेंट करून सांगा. काय चाललंय मग तुमचं बाकी सगळ्यांचं? तर चला लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह महाराष्ट्रातून तुम्ही कुठून बघत आहात नक्कीच मला कमेंट करून सांगा. खूप आनंद होईल की माझा लाईव्ह तुम्ही कुठून कुठून बघत आहात. तर चला बघू आपल्या लाईव्हला किती जण कनेक्ट होतात, कारण की खूप दिवसापासून आपण लाईव्ह जास्त काही घेत नाहीत, त्यामुळं खूप कमी प्रमाणात आपली यूट्यूब फॅमिली ही आपल्याला जॉईंट होते. तर आज बघू किती तुम्ही मला असं सपोर्ट करत आहात, लाईव्हला किती जण जॉईंट होतात. तर चला लवकर लवकर आपल्या लाईव्हला या. लाईव्ह कुठून कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह लाईक करा, नवीन असताना तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ बघण्याचे नक्कीच प्रयत्न करा. तर चला भावांनो बहिणींनो सगळ्यांना विनंती आहे आपल्या लाईव्हला लवकरात लवकर या आणि सर्वच युट्यूब फॅमिलीचे माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही माझा लाईव्ह कुठून कुठून बघताय सांगा, कारण की कसं आहे माझं काम चालू असल्यामुळं मी खूप दिवस झालं आपल्या लाईव्ह वरती आलोच नाही. मला वाटतं जवळपास पाच ते सहा दिवस झाले असतील, है ना रे अर्चना? पाच सहा दिवस झाले.
हम्म.
खूपच काम चालू होतं माझं, त्यामुळं लाईव्हला यायला मला टाइमही भेटला नाही. आणि आज थोडासा टाइम भेटला होता, कारण की आज आम्ही काम बंद ठेवलं होतं वोटिंग करण्यासाठी. तर चला बघू आपल्या लाईव्हवर किती आपले फॅमिली येत आहेत, युट्यूब फॅमिली, मित्र फॅमिली. तर या लवकर लवकर लाईव्हला पटापट पटापट बघू किती जण आपल्या लाईव्हला येत आहेत. तर अजून तर कोणी आपल्या लाईव्हवर आलं नाही. तर चला सगळ्याला विनंती, पटापट पटापट लाईव्हला या. आपण या टायमाला कधी लाईव्ह घेत नाहीत, पण आज घेतलेला आहे. तर चला लवकरात लवकर लाईव्हवर या. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे जेवण झालेत का नक्की सांगा. या लवकर लवकर पटापट लाईव्हला. आपल्या लाईव्ह कुठून बघताय लवकर लवकर सांगा. खूप वेळ झालाय तरी अजून लाईव्हवर आपल्या कोणी येत नाहीये. पहिले एक मिनिटाच्या वर झाले की पकापक पकापक माणसं यायची आपल्या लाईव्हला. आता दोन मिनिटही होतात तरी कोणी जॉईन नाही होत लवकर.
याच्यात साठ झालं.
ल ल ल ल. मराठीत कमेंट करा प्लीज, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल.
तर चला सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे. लवकरात लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. भारतातून, महाराष्ट्रातून तुम्ही कुठून बोलत आहात, कुठून आहात? दादा मी मुंबईहून आहे, आपण कुठून आहात नक्कीच सांगा. तर चला सगळ्याला विनंती, पटापट पटापट लाईव्हला या. लाईव्ह कुठून बघताय नक्की सांगा. खूप दिवसानंतर मी आपला लाईव्ह घेतलेला आहे आणि माझ्या लाईव्ह मध्ये तुम्हाला सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. कारण की कामाची एवढी धावपळ होती त्यामुळे वेळ भेटला नाही मला लाईव्हला यायला, कारण की खूप कमेंट येत होत्या. अकोला, ओके, thank you दादा, तुम्ही अकोला माझा लाईव्ह बघताय, खूप छान वाटलं. तर या लवकर लवकर पटापट पटापट लाईव्ह करून बघताय. जसं आता आपल्या दादांनी सांगितलेलं आहे, हे नागपूरहून आपलं लाईव्ह बघत आहात, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघत आहात. आणि लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लाईव्ह कुठून कुठून बघताय, जेवण झाले का तुमचे नक्की सांगा कमेंट करून पटापट पटापट. तुमचे जेवण वगैरे झालेले आहेत का? बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललंय? लाईव्ह कोणी लवकर लवकर जाऊ नका. मतदानाचा प्रचार केला का एवढ्या दिवस? दादा काम चालू होतं माझं, काम चालू असल्यामुळं मतदान प्रचार वगैरे करायला वेळ नाही भेटला आपल्याला, आणि आपण प्रचार वगैरे करत नाही कोणाचा, सरासरी आपलं काम आणि घर. अं, तर चला लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या, पटापट पटापट लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह कोणी जाऊ नका, सगळ्याला विनंती आहे. लाईक करा, लाईक केलं नसेल तर, आणि आपले चॅनलचे व्हिडिओ नक्कीच बघण्याचा प्रयत्न करा आणि सपोर्ट करा. मी असंच म्हणेल की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आता तर सर्व युट्यूबरच होत आहेत, पण आपल्यालाही थोडासा सपोर्ट करा. तर चला बघू, आपले भाऊ बहीण आता बरेच वेळ आले नाही अजून, बघू किती जण येतात. काय काम करता भाऊ? दादा मी मिस्त्री काम करत आहे. आता ते इलेक्शन चालू असल्यामुळे कसं होतं, डे नाईट काम चालू होतं. आपले गल्ली बोळ्यामध्ये कामं चालू असतात ना, मग त्यामुळे ते कामं लवकरात लवकर उरकून घ्यावं लागतात. एक निळा आणि एक भगवा, दाही दिशा मध्ये लावी दिवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. तिचं काहीतरी दुखतंय यार.
तिथं धुडायली. ह्याच्यात आवाज लावला की पळत येईल.
जिजाईचा ह्याच्यामध्ये तो शिवा भीमाईचा तो दिवा.
युट्यूबवर.
तुम्ही गायक आहे का? अहो नाही नाही, आपण गायक वगैरे नाही येत. काय पाहिजे तुला? हा तर चला लाईव्ह सगळेजण गेले वाटते. लाईव्ह असं लवकरात लवकर जाऊ नका, सगळ्यांनी आपला लाईव्ह वर या, पटापट पटापट लाईव्ह बघा. काय काय चाललंय काय तुझं, मला काही कळणार नाही. हा बघा आता हिचा लाड, हे बघ.
बसायला तिला
अरे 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 अय
बसू द्या ना थोडं.
कसे बोलू.
आली तर लय लाड लाड आली. हे बंद करून दुसरा लावा ना, तेव्हा येते.
चला या लवकर लवकर लाईव्हला पटापट पटापट लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा पटापट पटापट.
मग साबणी बिबणी काय भरा जा ना ग.
आणि ही बघा ही आहे आमची टीना आणि ती आता बसली मांडीवरती येऊन. आता ही विनाकारण येऊन भेटली बरं आहे, बघू शकता तुम्ही.
मोबाईल अपडेट येते.
हे बघा आता युट्यूब अपडेट केले. तर बघू शकताय ती बसली आपल्या मांडीवर येऊन. हे बघा.
इकडे बटाटा लय छान झाला.
तर चला लवकर लवकर या लाईव्हला. तुमचे जेवण वगैरे झाले का नाही सांगा कमेंट करून. लाईव्ह कोणी जाऊ नका. तर तुमचे काय चाललंय काय नाही, कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या तालुक्यातून माझा लाईव्ह तुम्ही बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा.
तोंडात टाकलं की पकडायला. माझं
ही माझी विनंती आहे. एक निळा आणि एक भगवा, दाही दिशा मध्ये लावी दिवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा.
एक भगवा. तू म्हणजे ताटा तरी खावा जेवण खाऊन हा रिचार्ज संपले ना. बघ तुमचा फोन घेऊ.
चार्जिंग नाही जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भिवा, जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भिवा,
चल मी जेवायला कमेंट करून नक्की सांग. तिथं लय आवडले ग माझ्या, बघ ग काय आलंय.
शूरपती छत्रपती भोसल्याची खान, ज्याने दीन दुबळ्याची राखली होशान.
लाल झाले. आणि तर
शूरपती छत्रपती भोसल्याची खान, ज्याने दीन दुबळ्याची राखली होशान, दावनी जगाला प्रकाश नवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा.
नदी कुठे थोडं लागलं. मलमच लावणच ना. पप्पा पीक तरी मस्त बटाट्याची दिसते मला
तर चला लवकर लवकर या लाईव्ह वर पटापट. लाईव्ह कुणी लवकर लवकर जाऊ नका. लाईव्ह कुठून बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या पटापट पटापट आपल्या लाईव्हला लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. आम्ही बरेच दिवस झालं लाईव्हला येत नाही आणि आपल्या लाईव्हवर अशी बरीच आपली फॅमिली युट्यूबची जॉईन होत नाही पहिल्यासारखी.
एवढी पण नाही.
तर सगळेजण मला वाटतं कामाधंद्यामध्ये सध्या आता बिझी आहेत. जसं मी बिझी आहे तसे तुम्ही बिझी नक्कीच असताल, पण थोडासा वेळ जसा मी तुम्हाला देतो तसा तुम्ही मला थोडासा वेळ द्या, हीच अपेक्षा आहे माझी. तर चला लवकर लवकर या लाईव्हला. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा.
हात
लाईव्ह कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या तालुक्यातून बघत आहात नक्की सांगा. आता जस्ट आपल्याला आता त्या दादाचं नाव मला इंग्लिश एवढी येत नाही. दादा ते आपला अकोल्याहून लाईव्ह बघत होते, त्यांचा मनापासून धन्यवाद. तसं तुम्ही सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय.
तर चला लवकर लवकर या लाईव्हला, लाईव्ह कोण जाऊ नका. बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललंय? इकडे जेवण चालले आहेत, प्रज्ञा अर्चना जेवत आहेत घरामध्ये.
या जेवायला.
आणि इकडे टीना आमची मांडीवर येऊन बसली. आता तिला काय झालंय काय माहिती, तिला काय दुखा लागले, तिला काहीतरी दुखा लागले. तर चला लवकर लवकर या लाईव्ह वर पटापट पटापट. बाकी तुमचं काय चाललंय काय नाही सांगा मला कमेंट करून.
दीक्षा म्हणते मटणाचं का मच्छीचं पाण्याने चांगली हालत होती.
काय होतं?
हालत चांगली.
कोणाची? मांजरीची.
मटणाचं पाणी.
तिला रोज एक एक अंडा द्यायचं शिजवलेला टिनाला.
साबण का नाही भरला?
व्हायरस मला
एवढा काऊन भरला?
तर चला लवकर लवकर या लाईव्ह वर पटापट पटापट.
आता ताटली चांगलं.
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. लाईव्ह कोणी जाऊ नका, विनंती आहे तुम्हाला. आपला लाईव्ह तुम्ही कुठून कुठून बघत आहात नक्कीच सांगा.
नाही तुमच्या घरी दहा
तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा.
कोणाच्या?
ताईच्या.
काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं?
पाच तरी आणा निदान, पाच पाच.
या पटापट आपल्या लाईव्हला. आता किती वाजलेले आहेत?
पन्नास रुपये होते ते आणले.
दहा वाजलेले आहेत का? तर बघू अजून पाच मिनिटं बघणार आहे मी वाट तुमची, आपल्याला काही जॉईन होतात का नाही. तर मला वाटतं खूप वेळेस वाय टी स्टुडिओ मध्ये गेली अर्चना.
दादाला आणून देतो तिला मागते.
एवढे जण लाईव्हला येत होते, आता कोणीच येत नाही लाईव्हला.
तुम्हाला आणली
चल
ती लावायचं बघ आपण आधी गुलाबी कलरची कितीच राहायची
तुम्ही गायक आहात का?
झाला.
नाही.
ते का नाही आणत?
जा तिकडे पण त्या गोणीवर जाऊन बस. उठ,
मागून बघ कशी झाली. दादा टी शर्ट बघा ना किती करते.
चला लवकर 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 या लाईव्हवर पटापट पटापट पटापट. जेवण वगैरे झाले का? लवकर लवकर कमेंट करून सांगा सगळ्यांनी. बाकी तुमचं काय चाललंय काय नाही?
दादीला मातीसारखाच कपडा घातला.
सर्व मेसेजेस. माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय सांगा लवकर लवकर.
एक चॉकलेटी घ्यायचं.
लाईव्ह वर अजून कोणीच आलेलं नाही आपल्या. लोक लाईव्हला आल्या आल्या किती युट्यूब फॅमिली लाईव्हला येते त्यांची.
काय
तर चला लवकर लवकर या लाईव्ह वर. लाईव्ह कुठून बघताय सांगा. लाईक करा, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा लाईव्ह आपला.
ब्लू कलरचा फ्रॉक वजनीवाली. हा मम्मी मांजर हाकल ना.
ते.